6 मे रोजी नाशिकमध्ये जोरदार वाऱ्याने थैमान घातलंय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची पळापळ झाली आहे, तर राजधानी मॉलच्या पॅनल्स पडल्याने परिसरातील नागरिकांनी भीती व्यक्त केली आहे. या घटनेची माहिती मिळताच तत्काळ पोलीस, महापालिका व अग्निशमन विभागाने या ठिकाणी धाव घेतली आहे. लीडिंग फायरमन संजय कानडे यांच्या नेतृत्वाखाली वाहनचालक बाळू काकडे, महेश हेकरे, फायरमन मनोहर गायकवाड, इरफान पानसरे, शुभम कटकळ यांनी कारवाई करत उर्वरित सैल झालेले पॅनल सुरक्षितपणे खाली उतरवले. सुदैवाने या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरीही स्थानिक नागरिकांनी मात्र भीती व्यक्त केली आहे. संपूर्ण नाशिक शहरामध्ये अवकाळी पावसासह वाऱ्याने कहर केलाय. अनेक भागांमध्ये विद्युत वाहिन्या तसंच केबल्स तुटल्याच्या तक्रारीही समोर आल्या. महापालिकेने नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन केलं असून सार्वजनिक ठिकाणी किंवा झाडांच्या खाली थांबणे टाळण्याचंही आवाहन करण्यात आलंय. 6 मे रोजी दुपारच्या सुमारास नाशिकमध्ये जोरदार वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. यामध्ये नाशिकच्या मेन रोड भागातील राजधानी मॉल्सवरील पॅनल वाऱ्याने खाली पडल्याने नागरिकांनी भीती व्यक्त केली.
Shantaram Kushare, as a Nashik collection manager.
काय झालं सर इथे नेमकं?
तिथे त्यांनी हप्ते न भरल्यामुळं आपण ती प्रॉपर्टी सीज केली आहे.
काय प्रॉपर्टीचं नाव काय?
राजधानी मॉल.
ओके, याचे मालक कोण आहेत?
धनंजय पिंपळे.
कोण?
धनंजय पिंपळे.
ओके, आणि का सील कधी गेली होती?
जानेवारी 2024.
आज काय काय घटना घडली इथं?
इथे ते अजून म्हणजे साईड लावलेले शीट आहे ना, ते हवेमुळे साईडला पडले.
हां. ओके, यात कोणाला काही लागलं आहे?
नाही, इथं कोणाला काही दुखापत झाली नाही आहे, पण याच्या पुढे ती काळजी घेण्यासाठी आम्हाला एक नगरपालिकेने अर्ज द्यावा का या त्याच्या साईडचा काढून घ्यावा.
ओके, म्हणजे सगळं अतिक्रमण आहे का?
अतिक्रमण आहे की हे मला सांगता नाही येणार.
ओके, चालेल.
आज दिनांक 6/5/2025 रोजी दुपारी 5:30 वाजता मुख्यालयातून आम्हाला कंट्रोल फोन आला की राजधानी या मॉलमध्ये अनेक प्रकारचे आपले लावलेल्या शोचे जे पत्रे ते हवेने उडत आहे, तरी तुम्ही त्या ठिकाणी जा. तर आम्ही स्टाफ आणि बंब क्रमांक TP09 घेऊन मेन रोड या ठिकाणी आले असता सदर ठिकाणी जेव्हा ती वास्तुस्थिती आम्ही बघितली की वरतून जे पत्रे पडत आहे, लोक इथं हजारोच्या संख्येने ये जा करत असतात. पण आमच्या सर्व स्टाफने वरती जाऊन बँकेची सील केलेली बिल्डिंग आहे, त्यांना बोलून त्यांनी सगळं आम्हाला खोलून ते संपूर्ण तिथले धोकादायक पत्रे आम्ही काढून दिले. आता कुठल्याही प्रकारचा असा धोका नाही. स्वतः आमच्याबरोबर बँकेचे जे सील केलेले ते स्वतः मॅनेजर आहे, त्यामुळे आमच्या स्टाफने व्यवस्थितपणा ते काम करून पुढील अनर्थ टळलेला आहे. ओके.
कोणाला इथे लागलं आहे का काही?
नाही नाही, कोणालाच काही लागलं नाही. ताबडतोब लगेच चारी बाजूने येऊन आम्ही सगळे.
Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.